शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये हलका WD येतो आहे. दक्षिण भारतामध्ये बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक नवीन चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातले पावसाच्या परिस्थितीवर त्याचा काय परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय विरळ स्वरूपात काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. मात्र आज सध्या आपण महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर मात्र आपल्याला कुठेही ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं वातावरण दिसत नाही. GFS मॉडेलनुसार आज 8 तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण कोकणात थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज व्यक्त होतोय. उद्या 9 तारखेला संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. तर आपण बघतो की हे वातावरण 10 तारखेलाही राहणार आहे. एक नवीन WD उत्तर भारतामध्ये 17 तारखेला येण्याची शक्यता आहे. तोपर्यंत मात्र विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात 11 तारखेपासून 17 तारखेपर्यंत होण्याची शक्यता नाही. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार तरी सध्या महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण 8 तारखेला दाखवलं गेलेलं नाही. 9 तारखेलाही विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात स्कायमेटने दाखवलेली नाही. पुढे जवळपास 22 तारखेपर्यंत देखील स्कायमेटने पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही. ECMWF मॉडेलने पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज आज उशिरा दिलेला आहे. उद्या 9 तारखेला महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. 10 तारखेला देखील ECMWF मॉडेलने महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली आहे. हा विरळ स्वरूपात हलका पाऊस आहे. 11 तारखेलाही विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. 12 तारखेपासून मात्र हे वातावरण कमजोर होणार आहे. 12 तारखेपासून 16 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप असणार आहे. मात्र 17 तारखेला थोडं पूर्व विदर्भाच्या दक्षिणाच्या भागामध्ये म्हणजे चंद्रपूर आणि गडचिरोलीत ढगाळ वातावरणाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या मॉडेलनुसार देखील आपण ECMW व्हर्जनचा अंदाज घेणार आहोत. कशा पद्धतीने वातावरण महाराष्ट्रामध्ये बदलणार आहे. साधारणपणे 10 तारखेपर्यंत किंवा 11 तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण तयार होणार आहे.
त्यानंतर मात्र हे पावसाळी वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या मॉडेलने महाराष्ट्रात पावसाची शक्यता ECMWF मॉडेलच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. त्यामुळे आपल्याला साधारणपणे 9, 10, 11 तारखेपर्यंत काही विभागात पावसाची शक्यता कायम आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरातील काही वारे हे जवळपास महाराष्ट्रापर्यंत पोहोचत आहेत आणि या वाऱ्यांच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होत आहे. साधारण हे वारे 9, 10 आणि 11 तारखेपर्यंत असण्याची शक्यता आहे. जसे हे वारे कमजोर होतील तसं पावसाचा जोरही कमी होणार आहे. जसे हे वारे दक्षिणेला सरकतील तसं पावसाळी वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात आपण बघतो तर दोन्ही समुद्रांमध्ये चक्राकार स्थिती निर्माण होणार आहे. या दिशेने हे वारे खेचले जातील. मात्र या चक्राकार स्थितींचा भारतीय हवामानावर तसा काही विशेष परिणाम होणार नाही. आपण बघतो तो बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाची निर्मिती ही साधारण 17 तारखेला होणार आहे. त्यानंतर पुन्हा हवामानात बदल होण्याची थोडी शक्यता आहे. पुढील येत्या 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात सह्याद्रीच्या पर्वतरांगांसहित पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात विरळ तर उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज या मॉडेलने व्यक्त केला आहे. आज उशिरा सातारा, सोलापूरच्या काही भागामध्ये, बारामती, इंदापूर, बार्शी, करमाळा, जामखेड, बीड या भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. जवळपास हे वातावरण बीडच्याही बऱ्याच भागात राहील. 9 तारखेला आपण बघतो की कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. आपण बघतो पुणे, नाशिक, अहमदनगर, बीडच्या काही भागामध्ये, जालन्याच्या काही भागामध्ये हे पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. या वातावरणात हलकी गारपीट पण होऊ शकते. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की पावसाळी वातावरण हे अनेक जिल्ह्यांमध्ये, धुळे, जळगाव, काही प्रमाणात बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, अहमदनगर, काही प्रमाणात लातूर, धाराशिव, सोलापूर या विभागात पावसाचा अंदाज आहे. हे वातावरण 9 तारखेला उशिरापर्यंत जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे भागात असण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत याचा प्रभाव ढगाळ स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. नाशिक, धुळे, जळगावच्या पूर्वेकडील भागामध्ये अहमदनगरच्या पश्चिम, छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमी भागामध्ये पावसाळी वातावरण 10 तारखेला पहाटेही असणार आहे. महाराष्ट्राच्या संपूर्ण उत्तरेकडील भागात आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने हे वातावरण राहणार आहे. हे मध्यम स्वरूपाचं पावसाचं वातावरण आहे. यामुळे पिकांचं फार नुकसान होणार नाही. द्राक्ष बागायतदारांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही. अतिशय हलक्या स्वरूपाचं पावसाचं वातावरण असल्यामुळे यातून फार मोठं नुकसान काही होणार नाही. शेतीचं व्यवस्थित नियोजन करावं. द्राक्ष बागायतदारांचा उत्पादनाचा हंगाम आता सुरू होतो आहे, त्यामुळे आम्ही दिलेल्या अंदाजाचा त्याच्यावर परिणाम होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्या. कारण द्राक्ष उत्पादन हे केवळ नाशिक आणि सांगली विभागामध्ये अधिक होतं, सोलापूरच्या काही भागामध्ये मात्र या भागात या पावसाचा फारसा प्रभाव राहणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.